सांगे रुबाब त्याचा महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा. महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. लेक होता जिजामातेचा, उद्धार केला माया भवानीचा. काल घडून साऱ्या रयतेचा, रेडा उचलला त्याने मानाचा. मैदानी झुंज देऊनी राजा, झाला हिंदुत्वाचा. मैदानी झुंज देऊनी राजा, झाला हिंदुत्वाचा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. शिवा शिवाची लावणी पाड एक कावळा गेला घडून. टाकली मोगलशाही हटावून, ठेवला इतिहास तेथे रोवून. राजा नव्हे तो दैवत आपला, अवतार शिवशंभूचा. राजा नव्हे तो दैवत आपला, अवतार शिवशंभूचा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा.
महाराष्ट्राची मायाभूमी सांगे रुबाब त्याचा, महाराष्ट्राची मायाभूमी सांगे रुबाब त्याचा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा, मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा, मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा.
नक्कीच आज या ठिकाणी शिवशंभो नाट्य मंडळ बिरवाडी अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये माता भगिनी माझ्या समोर आहेत, बाळगोपाळ आहेत, गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत, मंडळाचे सर्व सभासद आहेत. घड्याळात पावणे बारा वाजले, परंतु आपला उत्साह खूप जबरदस्त आहे. एकदा स्वतःसाठी, आपल्या सर्वांसाठी जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ. मगाशी सरांनी सांगितलं की या गावची परंपरा आहे, नाटक असोय, गायन असोय, भजन असोय, कीर्तन असोय, राजकीय क्षेत्र असोय, शैक्षणिक क्षेत्र असो, आध्यात्मिक क्षेत्र असो, सर्व क्षेत्रामध्ये बिरवाडी गावाचं नाव शहापूरच्या पटलावर खूप मोठं आहे. आणि तो वसा आणि वारसा नक्कीच असं म्हटलं जातं, जीवनाचं रहाडगाडगं बाजूला सारून काही माणसं एकत्र येतात आणि त्यांच्या विचारातून खऱ्या अर्थानं अशा प्रकारच्या शिवजयंतीचं आयोजन होतं. दहा ते अकरा वर्षांची ती परंपरा, परंतु त्या पाठीमागे असलेला इतिहास खूप मोठा आहे. एकदा या मंडळासाठी जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. नितीन गाडेकर सर असतील, सुरेश काका असतील, महेश खाडे सर असतील, पंढरी दादा असेल, संपूर्ण संपूर्ण त्यांचा.